साईराम भावांनो, तर चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस उद्याचा आपला हा दिवस एक नंबर आहे, कारण आपली उद्या लोकमान्याची साई वारी निघत आहे आपल्या लोगन सिद्धिविनायक मंदिराजवळून. तुम्ही बघू शकता आपल्या मागे मंदिर आहे आणि आपली इथून पालखी निघणार आहे. तर तुम्ही बघू शकता ही तर आपला टेम्पो वगैरे इथं उभा आहे. आणि हे बघा, श्री साई पदयात्री मंडळ, श्री साई पालखी सोहळा चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. तर भावांनो, उद्यापासून आपला ब्लॉग कंटिन्यू होणार आहे. उद्याचा पहिला दिवस आहे आपला. तर तुम्ही माझ्या ब्लॉगला अप्रतिम साथ द्या आणि आपला शेवटपर्यंत ब्लॉग बघायला विसरू नका. तर मी तुमचा सपोर्ट द्या, मी तुमचा मनापासून आभार मानतो. तर भावांनो, चला भेटूया उद्या सकाळी पाच वाजता. तर गुड बाय. भावांनो, आपला ब्लॉग चालू करतोय मी आता. आणि मी आता चाललोय आमच्या एरियामध्ये. अं, विनोद हे ते लोक चालले विनोदमध्ये आणि मी आता सध्या तरी निघालोय आमचे हा बेसायला चाललोय. तर चला भावाला, आपण ब्लॉग कंटिन्यू करूया. सकाळच्या वाजले आता काहीतरी साडेआठ साडेआठ तास आपण निघणार आहोत भावांनो. आणि अं, सगळी पोरं आता येतील एरियामध्ये, तुम्ही बघू शकता. चाललोय गाडीने आता. सगळे पोरं आले तर बँडची पोरं मी पण माझं डायरेक्ट साईराम पोरं सगळी आलीत आपली, ते बघू शकता. आणि आपली मंदिरात पालखी. तर थोड्या वेळाने आपण निघू थोड्या इथे, अं, म्हणजे आपली पूजा वगैरे होईल, पा- आरती वगैरे होईल आणि निघू पोरं. पीछे बीस चल म्हणलं काय हे साईचं सुंदर.
तर भावांनो, आता आमची पालखी निघाली आहे. आता वर्तकला चाललोय सगळ्या पोरांसोबत. आणि अब्राम धप्पी आणि माझा मित्र आर्यन. बघा, आपली पालखी तिकडे आहे, पुढे आपली पालखी आहे, दुसरी पालखी तुम्हाला. सगळी पब्लिक पुढे आणि आमची पब्लिक. बघा, लास्टचा झेंडा आता मागून येतोय आणि सगळी पालखी इथं.
आता आपण मंदिरात जाऊ आणि मग आपली आरती होईल बाबांची.
यावंच लागेल असं बोल. मी येते बोल, मी येते.
बाबांची आरती वगैरे झाली की आपली पालखी निघेल डायरेक्ट ह्या रोडने. तर तुम्हाला दाखवतो रोड पण. ह्या रोडने आपली बाबांची पालखी निघेल सरळ बाहेर. तर चला आपण ब्लॉग कंटिन्यू करा आपला. नंदी माने बसले मला शिर्डीला न्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैंजण न्याल का, लंगड्या पायाला माझ्या पैंजण न्याल का, पैंजण न्याल का. आता वर्तक म्हणजे आता चालले मंदिरात, बरोबर का चालले का
अरे बंद करने का टाइम पे मेरे पास था मोबाइल बंद.
नित्याचा पोरगा या पतंग विकतो आणि
आणि त्याला बोलला पतंग विकतो आता. आता सध्या तरी सध्या गाडीमध्ये ब्लॉग मध्ये डालणे का मी.
अरे हा कासवचा
हे हा ब्लॉग टाकाय नित्या माग पतंग विकतो.
आता मंदिरात एंट्री केली आहे, सगळे बघा मंदिरात चालले. येईल दहा साडे दहा पर्यंत. आता आम्ही उभे आहोत आमच्या वर्तकनगरच्या साईबाबाच्या मंदिरात आणि तुम्ही बघू शकता आपली बाबांची मूर्ती बघा समोर, दर्शन घ्या तुम्ही पण. हे आपल्या मंदिराचा परिसर आजूबाजूचा. अर्धी पोरं तिकडे बसली आहेत. आणि हा आपला नित्या मामाचा पोरगा. तर तुला काय बोलायचं आहे का भावा?
चला साईराम
साईराम भावा. तर चला आतमध्ये जाऊया आपण.
आतमध्ये.
आपली बाबांची पालखी
हे बघा पालखी.
पूजा चालू आहे. मंदिरात बसलेत. हा आपला आर्यन भाव, मानगावचा लोणीचा आहे हा. आणि आपला अजय चिर्लेकर भाव. आणि आम्ही जुडवा, आम्हाला जुडवा. हे हे अध्यक्ष आणि हे यांचं नाव आनंद ठाकरे. तुम्हाला जर कॉन्टॅक्ट करायचं असेल यांना करा. सगळे पब्लिक. आणि हे सगळ्यात मोठे अध्यक्ष भूषण गुरव.
हा मेन आहे आमचा सर्वात.
हा
दाखवा दाखवा माझा.
शिवाय नको देऊ.
आल्याबद्दल मस्त चालू भावाचं.
नमस्कार भावांनो, आज आमची पदयात्रेचा पहिला दिवस आहे. तर आम्ही एवढं सांगू इच्छितो, आम्ही सात दिवस एकत्र असणार आहे. तर आम्हाला एवढं सांगायचं आहे की तुम्ही पण आम्हाला जोडून राहा, आम्ही पण तुम्हाला जोडून राहतो. आणि आम्ही सगळे पदयात्रेची माणसं तुम्हाला सहकार्य करू. आमचे जेवढे जे काय दिवसभरचे जेवढे तुम्हाला काय असतील ते तुम्हाला आमची रिपोर्टिंग देत राहू. नमस्कार.
चल भावा, thank you ब्लॉगमध्ये एवढं बोलल्याबद्दल. चला आपला दीपेश भाव, काय बोलायचं भावा तुला? सायराम भावा भडकलेला आहे भावांनो, हे सामान ठेवलं नाही म्हणून. तर आता आपण हे सामान सगळं आपल्या टेम्पोवर ठेवून येऊया. सगळे पोरं चाललेत. मी आज काय जाऊ.
हे लवणे आहे.
हे बघ ना फुटला काय, फुटला तर फुटला. फुटला. आम्ही शेवटच्या झेंड्याला थांबलोय. ठीक आहे, आपले आम्ही शेवटच्या झेंड्याला थांबलोय आम्ही भावांनो.
इकडे मागं राहिलो.
पोरं मागं येत आहेत सगळी पोरं.
आणि बोलत बाजूला आता. सायराम मित्रांनो, आम्ही पालखी घेऊन आता आपण कुठे, आम्ही आता म्हणजे लोढाच्या रोडावरती काढतोय. आता आम्हाला जायला तरी पण अजून एक दोन तास लागतील. एक दोन तास नाही भावा, तरी पण आम्हाला पहिलाच दिवस आहे, आमचा पहिला वर्ष आहे. आम्हाला पण काय माहित नाही एवढं जास्त. त्या तुम्ही आमच्या असं कॉन्टॅक्ट मध्ये राहा बस. समोर पालखी आहे आणि पुढे एक झेंडा आहे, पहिला झेंड्याला आम्ही लोक. बाकीचं काय माहित नाही आम्हाला. बाकीचं काय नाही.
माहित नाही आम्हाला.
सायराम माऊली, नंतर भेटू.
ही आपली पालखी ती भावांना आपण आतमध्ये जाऊया. आम्ही तुम्हाला दाखवतो.
साल भर का बच्चा मोबाइल चला रहा है, देख रहे हैं तो
आपली पालखी इथं पोचली.
हे सगळे पोरं इथे आपले थांबलेत. आपली पालखी इथे आली आणि ही बाबांची मूर्ती. ऑलरेडी एक पालखी आहे. हे सर्वांना तर आले तर काय करायचं? थोडी पोच द्या, हसा रे भाई भाई लोक.
जय जय साई. सद्गुरु साईनाथ महाराज की.
भावांनो, आता आपण आलोय अं, पडघ्याला आणि आपला हा आपला स्टॉप आहे आज रात्रीचा. इथे आपण झोपणार आहे. अं, पोरं झोपतील वगैरे आणि मग सकाळी परत निघतील आपल्या वाट पुढच्या वाटचालीला. तर भावांनो चला, मी तुम्हाला दाखवतो आणि कुठे थांबलोय ते आता. तर चला. आणि हे ते घर आहे आणि इथे पालखी ठेवली आपली बाबांची पालखी. बाबा आराम करतात तिकडे आता. आपले बाबा आराम करतात आणि इथे सगळे पोरं पोथी वाचायला बसले. आणि अर्धी पोरं आता बाहेर बाहेर बसले मित्रांनो. पोरं सगळे बाहेर बसले.
हे तयारी चालू आहे, इथे जेवण बनतंय आमचं.
साईमाय रात्र मित्रांनो, तर आपण स्टॉपवर पोचलेलो, कधीच पोचलेलो, सात वाजताच पोचले. तर आता झोपायची तयारी चालू आहे. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. आज पहिला दिवस होता, आज पहिला मुक्काम होता आपला पडघ्याला गंगारामपाडा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉग.